आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, जानकी शर्वरीच्या घरी आंबे पाठवणार असते आणि म्हणून मग शर्वरी आणि विक्रांत दोघे पण आज आमरस खायला मिळणार म्हणून खूपच खुश असतात आणि आंब्यांची वाट बघत असतात. इतक्या दरवाजावरची बेल वाजते. बेल वाजल्यानंतर शर्वरी खूप खुश होऊन दार उघडते, पण समोर जी व्यक्ती दिसते तिला बघून मात्र शर्वरी खूप शॉक होते, कारण समोर तिची सासू उभी असते. सासूला असं अचानक आलेलं बघून शर्वरी खूप घाबरते आणि म्हणते, तुम्ही असं अचानक? त्यानंतर मग शर्वरीच्या सासूला खूपच राग येतो. शर्वरीची सासू शर्वरीला म्हणते, मग काय मी तुझी परवानगी घ्यायचं आणि मग यायचं का? तेव्हा शर्वरी म्हणते, नाही नाही, मला तसं म्हणायचं नव्हतं. इतक्यात विक्रांत पुढे येत म्हणतो, आई तू ये ना. आणि त्यानंतर मग मालती विक्रांतजवळ जाते आणि विक्रांतचा हात धरून म्हणते, तुझी आई आली, जिला तू आठवडा आठवडा फोन करत नाहीस ना ती, विसरलास ना तू मला? तेव्हा विक्रांत म्हणतो, नाही आई, असं कसं विसरेन? तेव्हा मग मालती म्हणते, हो, बायको आल्यानंतर सगळी मुलं आईला विसरतातच. त्यावेळेला मग शर्वरी पण घाबरून पुढे येते आणि मालतीला नमस्कार करते. शर्वरीने नमस्कार केल्यानंतर मग मालती शर्वरीला आशीर्वाद देत म्हणते, अष्टपुत्र नाही तर नाही, पण एकतरी मूल लवकर होऊ दे. आणि हे ऐकल्यानंतर, मालतीचं हे बोलणं ऐकल्यानंतर विक्रांत आणि शर्वरी खूपच नाराज होतात. विक्रांत म्हणतो, अगं आई एवढी काही घाई आहे, आत्ताच लग्नाला 2 वर्ष झालेत. तेव्हा मग मालती म्हणते, पण या 2 वर्षामध्ये तिने सुनेची कर्तव्य कुठं पूर्ण केलेत? आत्ताच बघितलंस ना, मी आल्यानंतर तुम्ही आलात का म्हणून माझं स्वागत नाही केलं, तर उलट असं म्हणाली तुम्ही अचानक कशा आलात? तेव्हा मग विक्रांत शर्वरीची बाजू घेत म्हणतो, अगं आई तिला तसं म्हणायचं नव्हतं, असं अचानक कोणी आलं तर आपण म्हणतो ना, तसं तिला म्हणायचं होतं. तेव्हा मग मालती म्हणते, बरोबर आहे, तुलाच तिची भाषा कळणार, मग आता तुझ्याच भाषेमध्ये तिला सांग की घरात कोणी आलं तर पाणी द्यायची पद्धत आहे की नाही. आणि मग शर्वरी घाबरत म्हणते, हो मी आणते पाणी. आणि शर्वरी मग ग्लासमध्ये पाणी घेऊन येते. ग्लासमध्ये पाणी दिल्यानंतर मालती अजून चिडते आणि म्हणते, हे काय आहे, तुला माहिती नाही आहे का? तुझ्या आईने तुला शिकवलं नाही का की कोणी बाहेरून आलं तर त्याला तांब्या भांड्यामध्ये पाणी द्यावं आणि एखादा गुळाचा खडा द्यावा, हे एवढंसं पाणी पुरणार आहे का मला? तेव्हा मग विक्रांत म्हणतो, ठीक आहे, मी तुझ्यासाठी जारभर पाणी आणतो आणि गुळाचा खडा नाही आहे, गुळाची पावडर आहे ऑर्गॅनिकवाली, चालेल का तुला? त्यावर मग मालती चिडते आणि म्हणते, खा तूच. आणि पुढे म्हणते, हिच्या भावाला ऋषिकेशला अटक केली होती कळलं मला, पण तू काही सांगितलं नाहीस आणि नाना सापडले म्हणून निभावलं, म्हणून थोडक्यात सुटला तो, पण तुम्ही दोघांनी मला काहीच सांगितलं नाही. पण असं काही समजू नका की मग मला कळणारच नाही, मला बाहेरून सगळं कळालं. तेव्हा विक्रांत म्हणतो, अगं आई आम्ही तुला सांगणारच होतो. त्यावर मालती म्हणते, कधी? आई मेल्यावर? त्यावर विक्रांत म्हणतो, अगं आई असं काय बोलतेस? मग मालती म्हणते, हो, आई मेल्यानंतर तिचा फोटो स्टेटसला ठेवायचं आणि मिस you म्हणायचं.
पण जिवंत असताना साधं विचारतोस तरी का, एक फोन तरी करतोस का? त्यावर विक्रांत म्हणतो, अगं आई, मी तुला फोन करणारच होतो. त्यावर मालती म्हणते, हो, माझ्या पोटात येताना तू फोन घेऊनच आला होतास का? का जगात येताना तू फोन घेऊन आला होतास? मालतीने असं बोलल्यानंतर विक्रांत म्हणतो, अगं आई, कुठला विषय कुठं नेतेस तू? तेव्हा मालती म्हणते, जाणारच. ह्या घरामध्ये येताना मला कोणाची परवानगी घ्यायची गरज नाही. तू ज्यावेळेला हे घर घेत होतास ना तेव्हा मी सुद्धा तुला मदत केली, त्यामुळे ह्या घरावर माझा सुद्धा हक्क आहे. त्यावर विक्रांत म्हणतो, हो आई, तुझाही हक्क आहेच. इतक्या दाराची बेल वाजते आणि शर्वरी दरवाजा उघडते तर गुलाब शर्वरीसाठी जानकीने दिलेले आंबे घेऊन आलेला असतो. गुलाबला बघून शर्वरी खूपच खुश होते आणि म्हणते, ये ना गुलाब, आत ये. आणि गुलाब आल्यानंतर मग मालती म्हणते, काय आणलंस ते? तेव्हा गुलाब सांगतो की जानकी वहिनीने शरुताईसाठी आंबे पाठवलेत. आणि मग आंबे पाठवलेत म्हटल्यावरती मालती खुश होते आणि पिशवीमध्ये बघते तर त्यातले 2 आंबे काढून म्हणते, हे आंबे आहेत की कैरे आहेत, कच्चेच आहेत. तेव्हा गुलाब म्हणतो, नाही, पिकलेले आहेत, आजच जानकी वहिनीने आमरस केला होता. मग मालती म्हणते, नोकर असून सुद्धा किती बडबड करतोय हा, त्या रणदिवेने भलतंच डोक्यावर बसवून ठेवलंय सगळ्यांना, एकाला सुद्धा वळण लावलं नाही. मग विक्रांत म्हणतो, आई. त्यावर मग मालती म्हणते, आई काय आई, तुझ्या लग्नामध्ये तुझ्या दोन्ही मावशांना जरीची नारायणपेठ दिली होती आणि आत्तीला बनारस, अजून त्या दोघींची बोलणी खावी लागतात मला. तेव्हाच म्हणलं होतं ह्या रणदिवेंना अजिबात रीतभात नाही. तर मालतीचं हे बोलणं ऐकून शर्वरी आणि गुलाबला खूपच वाईट वाटत असतं. मालती पुढे म्हणते की लेकीच्या सासरी नोकरांच्या हातून काही पाठवू नये, आपण स्वतः येऊन द्यावं, एवढं सुद्धा कळत नाही का तुझ्या सासरच्यांना? आणि मालतीचं हे बोलणं ऐकून गुलाबला खूपच राग येतो आणि तो खूप रागाने घरी जातो आणि घरी जाऊन जानकीला आणि सुमित्राला सगळा घडलेला प्रकार सांगतो. त्यानंतर मग सुमित्रा जानकीला म्हणते, मी मालतीताईंकडे जाऊन बघते की त्यांना कशाचा राग आहे, जाऊन त्यांची जरा समजूत काढते.